Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
लालटाकी परिसरातून तीस किलो गोमांस जप्त. अहमदनगर शहरातील लालटाकी परिसरातील एका गाळ्यावर छापा टाकून पोलिसांनी सहा हजार रुपये किमतीचे तीस किलो गोमांस जप्त केले आहे. या प्रकरणी तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून शहरात लालटाकी परिसरात बेकायदेशीररित्या सुरू असलेल्या एका गाळ्यावर छापा टाकून पोलिसांनी एक हजार रुपये किमतीचा एक लोखंडी वजन काटा, दोन हजार रुपये किमतीचा लोखंडी सत्तूर, दोनशे रुपये किमतीचा एक लोखंडी सुरा, सहा हजार रुपये किमतीचे तीस किलो गोमांस असा एकूण सात हजार चारशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. तर पोलीस कॉन्स्टेबल दत्तात्रय हरिदास खेडकर यांनी तोफखाना पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीवरून रिजवान जमील कुरेशी, वय वर्ष पस्तीस, राहणार झेंडी गेट, सैदू कारंजा मस्जिदजवळ, तालुका जिल्हा अहमदनगर याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news twenty four, Ahmednagar.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.